गोडोलीतील ग्रामस्थ, पालवी चौकात राहणारे सर्व आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी जिल्हाधिकारी या साहेबांना आमच्या काही अडचणी आणि आमच्या विरुद्ध खोटे नाटे प्रचार करून वैयक्तिक हेवेदाव्यातून श्री अजय पार्टे हा वारंवार लोकांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार किंवा तुम्हाला आम्ही बसतो, आता उपोषणाला बसतो आणि अशा पद्धतीनं प्रसिद्धी माध्यमात व्हिडिओग्राफी करायची, फोटो काढायचे आणि खोटी गोष्ट खरी असल्याचे भासवण्याचा प्रकार जो चाललेला आहे, याला आळा घालण्यासाठी आम्ही सर्वजण ज्यांच्या विरुद्ध याचं म्हणणं आहे की बुवा ओढ्यावरचे पूल काढा वगैरे, की जे ओढ्यावरचे पूल जवळपास 30 ते 35 वर्षापूर्वी आम्ही येण्या जाण्यासाठी तयार केलेले आहेत आणि ज्याच्यावर आता सध्या कुठलंही अतिक्रमण नाही, तरीसुद्धा त्या माणसाला का वाईट वाटतं आम्हाला माहीत नाही. आमचा वैयक्तिक त्याच्याशी कुठलाही वाद नाही, विवाद नाही, तरीसुद्धा विनाकारण या वयात आम्हाला त्रास देणे हे अत्यंत चुकीची आणि अयोग्य नसणारी ही पद्धत आहे. खऱ्या अर्थानं जर आपण त्या ठिकाणी जर पाहणी केली तर या ओढ्याचा उगम हा भैरवनाथाच्या महादेव मंदिरापाशी होतो आणि तिथून केवळ 500 मीटरवर असणारे हे पूल आहेत. सदरचे पूल हे भरपूर उंचीचे आणि पाणी जाण्यासाठी व्यवस्थित असणारे आहेत. सदरचा रस्ता 2000 साली आमदार अभयसिंहराजे भोसले यांच्या फंडातून आपण 3.5 लाख रुपये खर्च करून बांधला. त्यानंतर ज्या रस्त्यानं पूर्वी चालता येत नव्हते तो 6.5 लाख रुपये खर्च करून लक्ष्मण तात्यांच्या फंडातून आपण बांधला. त्या पालवी चौकाचं सुशोभीकरण किंवा पालवी चौकातील पूर्वीची लोकांना जर परिस्थिती माहीत असेल तर त्यांना निश्चित लक्षात येईल की इतक्या वाईट परिस्थितीत तो चौक होता. अक्षरशः त्यावेळेला डुकरांचं, कुत्र्यांचं आणि पशूंचं तिथं एवढा वावर जनावरांचा असायचा की त्यावेळेला पूर्वीच्या काळी महिलांना वगैरे सर्पदंशसुद्धा झाले. माझ्या स्वतःच्या आईला सर्पदंश झाला होता आणि अशा परिस्थितीत तिथली दुरुस्ती करण्यासाठी माझ्या सर्व पालवी मित्र समूहाच्या सर्व कार्यकर्त्यांनी फार परिश्रम घेतले आणि तो संपूर्ण ओढ्यावरचा तो रस्ता आपण बांधला.
पालवी चौक सुशोभित केला, तरीसुद्धा या माणसाला वैयक्तिक द्वेषातून त्याला काय वाटतं माहीत नाही, म्हणून तो उपोषणाला बसण्याची नाटकं करत असतो. याला प्रतिबंध म्हणून आपलीही भूमिका आपण कुठेतरी स्पष्ट करावी म्हणून मी आज आपणाला या पालवी चौक आणि तिथल्या ओढ्याच्या बाबतीत मी सविस्तर निवेदन करतो. धन्यवाद.
आता तुम्ही एक काम करा. हो.
असं मला वाटतं बापुली पालवी चौकाचं सुशोभीकरण केलेलं आहे. माझा अंदाजे मी तर बघतोय, मला वाटतं गोडोली तलावाची जी पूरस्थिती निर्माण होते ती ॲक्च्युली पूरस्थिती कशामुळे होते? गोडोली तलावात जे काटकोनात पाणी शिरल्यामुळे होते. पण विनाकारण लोकलनी काय अजय पार्टे यांनी विनाकारण या बातमीचा विपर्यास करून त्या पुलामुळे पूरस्थिती निर्माण होते हा प्रशासनाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाने त्या पुलाची शहानिशा करावी, आमच्याबरोबर पहिल्यांदा सर्वे करावं. जर खरंच जर आमच्या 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 ह्याच्यामुळे जर पूरस्थिती निर्माण होत असेल तर आम्ही स्वतः तिथं पूल काढून घ्यायला तयार आहे. यावर प्रशासनाने यावं, गोडोली तलावाचा अंदाज बघावं, पूरस्थिती बघावी, काटकोनात कसं पाणी सोडले कॅलो टाईप त्या हिशोबाने बघावं. व्यंकटराव मोरे, शेखर पाटील, आमचे पोपटराव मोरे, बाळूलाल आहे, यांच्याबरोबर चर्चा करावी, माहिती घ्यावी प्रशासनाने. आणि जर चुकीची माहिती जर प्रशासनाला कोण देत असेल तर एक मला देखील रवी पवार एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला मी आज बापूंच्या पाठीशी मला ठाम राहणं गरजेचं आहे. कारण मी बापूंच्या गेली 20 वर्ष बघतोय, बापूंनी या पालवी चौकाच्या सुशोभीकरणासाठी काय केलं आहे, पूरस्थिती आल्यावरती बापूंनी काय केले, कोणाकोणाला काय काय सल्ले दिले, पाणी कसं जावं, हे जावं, हे विनाकारण कोणी या बातमीचा विपर्यास करत असेल तर त्याला आम्ही आदर घडवल्याशिवाय राहणार नाही गोडोली ग्रामस्थातर्फे.
नमस्कार. आज जे आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो, गोडोलीतल्या जे बेकायदेशीर ओढ्यासंदर्भात जे तथाकथित समाजसेवक आहेत त्यांनी काही आमच्या गोडोली गावातील शेतकरी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असेल त्यांना वेठीस धरून नगरपालिकेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या बाबतीत निवेदनं देऊन, खोटी निवेदन देऊन ते पूल काढण्यासंदर्भात निवेदन दिलेले आहे. आज आम्ही स्वतः कलेक्टर साहेबांना आज आमचं स्वतःचं निवेदन घेऊन आलेलो आहे. गोडोली भैरवनाथाचा जो ओढा आहे त्याची खरोखर लांबी आहे ती 500 मीटर आहे. आपल्या महादेव मंदिर ते पालवी हॉटेलपर्यंत या दरम्यान जे ओढ्याला जी पाणी येतं आहे त्याचा संपूर्ण आता गेले 5 वर्षे मी त्या पूरस्थितीची संपूर्ण सखोल पाहणी केलेली आहे. एक काळंबीचा जो ओढा आहे पलीकडच्या बाजूला, त्या ओढ्याची रिटेनिंग वॉल पडल्यामुळं त्या ओढ्याचं पाणी पालवे हॉटेलच्या पाठीमागून ह्या ओढ्याला येते. दुसरी गोष्ट म्हणजे सुळाचा जो ओढा आहे, म्हणजे आत्ता जी सावित्री फुले गार्डन झालेला आहे तिथून ज्या पायपा बारक्या बारक्या टाकलेल्या त्या त्या ओढ्याचं पाणी ह्या भैरवनाथ ओढ्याला येऊन त्या ओढ्याची कॅपॅसिटी संपत आहे. त्यामुळं ही पूरस्थिती आत्ता आपल्याला दिसते. मुळातच ह्या दोन्ही ओढ्यांचं काम झाल्यानंतर ह्या ओढ्याला पाणीच राहणार नाही. पण पूर्वीचे जे आमच्या शेतकऱ्यांनी शिवारात जाण्यासाठी जे छोटे छोटे पूल बांधले होते ते आत्ता ह्या तथाकथित समाजसेवकांना खटकू लागलेले आहे की ह्याच्यात की बाबा आपण ह्यांना जर त्रास दिला आणि ह्या पुलाच्या संदर्भात निवेदन दिले तर यांना शेती शिवारात जाण्यासाठी मार्ग उपलब्ध राहणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे की प्रशासनाने संपूर्ण पुलांची पाहणी करावी. ओढे स्वच्छ तर आम्ही आत्ता करून घेतलेले आहे, पण ह्या अशी प्रवृत्ती वेळी जर ठेचली नाही तर असे तथाकथित समाजसेवक पावलोपावली उगवतील आणि समाजाला नाहक त्याचा त्रास होईल. याची समाजानं प्रशासनानं नोंद घ्यावी.
पत्रकारांनी घ्यावी.
नाही, पत्रकार ते आपल्या.